काय झालंय, त्या संजयला आतड्याचा कॅन्सर झालाय ही बातमी पहिल्यांदा मी माझ्याकडे दिली होती. इतर ठिकाणी त्याचं ते फक्त ट्विट जे होतं ते लोक देत होते की काही कारणांनी तब्येत बरी नाही आहे आणि म्हणून मी विश्रांती घेणार आहे, मी काही आता काही दिवस तुम्हाला भेटणार नाही, एवढं त्याचं एक ट्विट होतं. त्या ट्विटच्या आधारे बातम्या लोक चालवत होते, पण त्याला कॅन्सर झालाय असं काही कुणी मेन्शन करत नव्हतं आणि आतड्याचा कॅन्सर झालाय हे तर अजिबातच नाही. तो त्या फोर्टिसमध्ये मुलुंडला केमोथेरपीच्या प्रोसेसमध्ये आहे हे पण कोणी देत नव्हतं. का देत नव्हतं मला काय माहिती नाही. आता यापूर्वी ज्यांना आता पर्रिकरांना झाला होता म्हणा किंवा विश्वनाथ प्रताप सिंगना झाला होता, राम नायकांना झाला होता, असंख्य लोक, आता बाबा आमट्यांचे चिरंजीव प्रकाश आमटे त्यांना झाला आहे, आहे आता ते is under process, आता होत आले ते बरे. तर ते त्यावेळेला प्रत्येकाने दिलं, पण संजयच्या बाबतीत का नाही दिलं माहीत नाही मला. पण मग मी दिल्यानंतर मग सगळ्यांनी द्यायला सुरुवात केली. पण मला त्या सगळ्या याच्यामध्ये एक गोष्ट फार मनाला लागली, खूप लागली, खूप खूप, म्हणजे अगदी काय सांगू तुम्हाला मी की हां, म्हणजे पहिली गोष्ट अशी की तुम्हाला माझं आणि संजयचं नातं आधी माहिती आहे आणि ते किती असं जीवाभावाचं आहे हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे संजयच्याबद्दल भाऊ तोरसेकर तर असं म्हणतो की तो विश्वप्रवक्ता आहे आणि त्या विश्वप्रवक्त्याचा अनिल हा दुसरा प्रवक्ता आहे, कारण संजय सगळ्या गोष्टी अनिलशी मोकळेपणाने बोलतो आणि मग अनिलकडून आम्हाला अनेक वेळा क्ल्यू मिळतात की संजय राऊतचं काय चाललंय किंवा काय होणार आहे वगैरे वगैरे. संजय आहे आणि आत्ता नाही हो, किती मला वाटतं तीस पस्तीस वर्ष झाली हो, मित्र आहे माझे, जे असे एक मोजके मित्र आहेत ना एकदम ज्यांना जीव लागलाय माझा आणि ज्यांचा माझ्यावर जीव आहे, त्यातला तो मित्र आहे. तर त्यामुळे जेव्हा मी ते ते कॅन्सरच्या संदर्भामध्ये लिहिलं आणि मी तोपर्यंत ना समूह कॉमेंट ओपन ठेवल्या नव्हत्या, कारण इतक्या वाईट रीतीने लोक कॉमेंट्स करतात की जर तुम्ही त्या वाचल्या तर तुम्ही नुसते डिमोरलाइज होत नाही, तर तुम्हाला असं वाटतं जगण्यात अर्थच नाही काही. हे इतकं जर लोकांचं आपल्याबद्दल वाईट मत असेल तर कशाला जगायचं असं वाटू शकतं. तर मग मी माझ्याकडले कॉमेंट एवढ्याकरता बंद केला की त्या फार अश्लील, अश्लाघ्य, असभ्य, शिवराळ आणि काही कोण माणसं बरं कसं आहे ना, मला मी माझा मोबाईल नंबर बिंदास देतो. माझा मोबाईल नंबर जो आहे nine eight two double zero two six zero one nine हा मी बिंदास देतो. कारण त्या मोबाईलवर जर कोणाचाही फोन आला तर मला तो नंबर दिसतो. तो नंबर माझ्याकडे यंत्रणा आहे अशी की मी ट्रेस करून त्याच्या घरापर्यंत पण जाऊ शकतो आणि गेलेलो आहे. ज्यावेळेला मला असं वाटलं की यांनी काहीतरी वेडावाकडा आपल्याला फोन केला आहे, त्यावेळेला त्याला नुसता नंबर नाही शोधला, त्याला फोन करून सांगितलं की तू या या पत्त्यावर राहतो, एक दीड तास लागेल मला पोचायला, मी पोचतोय, तू ये ना, सगळं समोर बोलायचं माझ्या वगैरे. तर तो मुद्दा वेगळा. पण मग मी कॉमेंट बंद ठेवलं होत्या. पण मध्ये मग आमची एजन्सी एक त्यांनी सांगितलं की कॉमेंट्समुळे सबस्क्रायबर्स आणि याचा बेस वाढतो व्ह्युअर्सचा, तर तुम्ही चालू करा. नेमकं मी ते चालू केलं त्याच वेळेला संजयची बातमी दिली. <clears throat> म्हणजे ज्या व्यथा वेदनांमुळे मी ते बंद केलं होतं ना, त्या अशा रक्त भळभळा व्हावं ना मोठी जखम होऊन, तशा त्या संजयवरच्या कॉमेंट्समुळे व्हायला लागल्या. माझं मन असं इतकं व्यथित नाही हो, विद्ध झालं, विद्ध. काय सांगू तुम्हाला की त्यातल्या बहुसंख्य कॉमेंट म्हणजे मलाही आश्चर्य वाटलं की संजय राऊतला रोज सकाळी दहा वाजता अकरा वाजता काय जे बोलेल तो त्यावेळेला साधारणतः या देशातले, म्हणजे महाराष्ट्रातलं तर एकही चॅनल राहत नव्हता की ज्यांनी कव्हर नाही केलं, पण देशातले नॅशनल चॅनल ज्याला आपण म्हणतो असे सुद्धा कव्हर करत होते. आणि एकदा मी कुणातरी एका आमच्याच एजन्सीला सांगितलं की हा किती ठिकाणी दिसतो बघा हो संजय, तर त्याने सांगितलं की देशातल्या सगळ्या चॅनलवर सर्व भाषातल्या आ सेतू हिमाचल, ते म्हणाले की मोदींनंतर जो ऑलमोस्ट रोज, म्हणजे मोदी पण काही वेळेला रोज नसतात पण हा रोज असतो, तर रोज ज्याचं एक पंधरा मिनिटाची प्रेस कॉन्फरन्स दाखवली जाते, नियमाने दाखवली जाते न चुकता, आणि सगळे आणि त्या त्या भाषेत अनुवाद करून परत ते सांगितलं जातं, असा फक्त एकटा संजय. म्हणजे देशातले सगळे मिळून हजारभर आणि परदेशातले, अरे मी बी बी सीपासून सी एन एनपर्यंत जेव्हा बघतो तेव्हा महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये काही संदर्भ येतो तो तो संजयच्याच अनुरोधाने आलेला असतो, असायचा असतो, येणार पुढं. तर ज्याला मीडिया एवढं महत्त्व देतो, हजार चॅनल ज्याला रोज कव्हर करतात, अशा संजयबद्दल एक अभिमान वाटायला पाहिजे तुम्हाला की एक मराठी माणूस आहे. कोण आहे सांगा, सांगा मला, मला सांगा दुसरा कोण आहे. माझा मित्र आहे म्हणून नका हे करायला जाऊ, मला मला त्याची स्तुती निंदा या संदर्भामध्ये मी तुम्ही काहीतरी मला हे करावं अशी अपेक्षा नाही माझी.
पण तुम्ही थोडं भान ठेवायला पाहिजे, थोडं जाणीव ठेवायला पाहिजे. संजयच्या संदर्भामध्ये बोलत असताना हा एकमेव मराठी माणूस आहे. शरद पवारांना कव्हरेज नाही. देवेंद्र फडणवीसांचं नाईन्टी पर्सेंट कव्हरेज हे पेड आहे. काय पेड आहे त्यांच्याकडे. जवळजवळ आता तर जवळजवळ म्हणतात पाचशे ते हजार माणसं त्यांचा मीडिया सांभाळतात. सगळी सरकारी यंत्रणा त्यांच्याकडे आहे, सगळी सरकारी यंत्रणा आहे. पाचशे हजार माणसं त्यांच्याकडे आहेत, फॉरेनर्स आहेत त्यांच्याकडे एका ठिकाणी, तर त्यांचं इंटरनॅशनल रेप्युटेशन वाढवण्याकरता. अशा परिस्थितीमध्ये एकच माणूस आहे मराठी. तुम्हाला अभिमान वाटायला पाहिजे खरं म्हणजे की हा माणूस साला देशभर जगभर. आज महाराष्ट्र म्हटल्यानंतर पूर्वीच्या काळामध्ये वेगवेगळ्या मोठ्या माणसांची नावं राजकारणातल्या अलीकडल्या, म्हणजे साठ नंतरचा महाराष्ट्र म्हणतोय मी, त्याच्यामध्ये त्यांची येऊन गेली. पण त्यांची सुद्धा एवढी त्या काळात अर्थात हा मीडिया नव्हता, इलेक्ट्रॉनिक मीडिया, त्यामुळे मर्यादा होत्या, प्रिंट मीडियाच होता. पण संजय हा महाराष्ट्रामधला पहिल्या क्रमांकाला ज्याला हे मिळालं, मिळतं मिळत होतं आत्तापर्यंत, असा मीडिया पर्सन असताना महाराष्ट्राने त्याचा किती द्वेष करावा, किती करावा, किती असूया, मत्सर, द्वेष त्याच्या वाट्याला आला, किती निंदा त्याच्या वाट्याला आली, किती निर्भत्सना त्याच्या वाट्याला आली, किती टीका त्याच्या वाट्याला आली, किती प्रकारे त्याच्या विरुद्ध गदारोळ उठवला गेला, किती त्याचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न केला, किती त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले गेले. म्हणजे सगळ्यांना माहिती आहे संजय काय आहे, संजय काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे. असं असताना त्याला महाराष्ट्रामध्ये शरद पवार एकेकाळी टार्गेट झाले. प्रिंट मीडिया जेव्हा होता ना, तर शरद पवार टार्गेट झाला. म्हणजे अगदी दाऊदचे ते पार्टनर आहेत इथपासून त्यांच्यावर आरोप केले गेले, बॉम्बस्फोटाचे आरोप त्यांच्यावर केले गेले, भ्रष्टाचाराचा कोणताही आरोप त्यांच्या संदर्भात बाकी राहिला नाही, त्यांच्या संदर्भात कोणताही आरोप बाकी राहिले नाही. महाराष्ट्रामध्ये ज्यांची नाहक बदनामी करून चारित्र्यहरण करून त्यांना जीवनातून उठवलं, असे एक पहिले मुख्यमंत्री म्हणजे ऐंशी एक्याऐंशी मधले अब्दुल रहमान अंतुले, बॅरिस्टर अंतुले, त्यांनाही मी फार जवळून ओळखत होतो. त्यांना त्यांना तर शालिनीताई पाटील, शरद पवार वगैरे या मराठा लॉबीनी जाणीवपूर्वक त्या इंदिरा याच्यामध्ये हे केलं, पण ते इंदिरा प्रतिष्ठान पुरतंच मर्यादित होतं आणि तेवढ्यापुरतेच ते आरोप होते. आणि कोर्टाचाही निकाल हा इतका ज्या पद्धतीने त्यांचा राजीनामा घेतला तितका नव्हता, ती गोष्ट वेगळी आहे. सांगितलं मी तुम्हाला तो सगळं केव्हा तरी नाही सांगेन. पण आज मला असं वाटतं की अंतुल्यानंतर फार मोठी बदनामी जर कोणाची झाली तर ती शरद पवारांची झाली. आणि शरद पवारांपेक्षाही जास्त पब्लिसिटी पण मिळाली आणि बदनामी पण झाली, असं कोण असेल तर संजय राऊत.
बाळासाहेबांवर टीका झाली, दत्त सामंतवर पण टीका झाली. हे सगळी माझ्या जवळची केव्हा ना किंवा त्यांच्या जवळ होतो मी माणसं ती, <laughs> तर त्यांची झाली. पण संजयला जेवढं ज्या प्रकारे हे केलं गेलं, संजयचा धिक्कार तिरस्कार केला गेला आणि तो करणाऱ्या लॉबीज तयार झाल्या. एवढं लॉबिंग शरद पवारांच्याही वाट्याला कधी आलं नाही जे संजयच्या वाट्याला आलं. आता मी त्याच्यावर आलेले कॉमेंट्स मुद्दाम आमच्या माणसांकडून, टीमकडून ॲनालिसिस करून घेतली की मॅक्झिमम लोकांनी काय त्याच्यावर टीका केली आहे किंवा मॅक्झिमम लोकांचं वाक्य काय आहे. तर मॅक्झिमम मित्रांनो मी बघितले ते वाक्य असं आहे की भोग तुझ्या कर्माची फळं. त्याचं कारण आधी लोकांना हे माहिती नव्हतं हा कॅन्सर झाला आहे वगैरे वगैरे. ते माझ्या ह्याच्या माध्यमातून कळल्यानंतर माझ्याकडे आणि कॉमेंट ओपन असल्यामुळे, पण माझ्याकडेच नाही, जिकडे तिकडे भोग आता कर्माची फळं, ही तुझ्या कर्माची फळं भोगतोयस. कर्माची फळं मुळामध्ये कर्मफल सिद्धांताबाबत माझी मतं आणखीन वेगळी आहेत, तो एका वेगळ्या व्हिडिओचा विषय होईल. पण संजयचं कर्म ज्याची फळं तो भोगतोय असं तुम्ही म्हणता, काय कर्म केली संजयनी की ज्याची फळं तो भोगतोय? मोदींवर टीका केली, हे कर्म आहे, ते काय दुष्कर्म आहे? या देशामध्ये एकदा तुम्ही लोकशाही मान्य केली, विरोधी पक्ष मान्य केला, विरोधी मतं मान्य केली, टीका करण्याचा अधिकार मान्य केला, अभिव्यक्ती स्वातंत्र्य मान्य केलं, वृत्तपत्र स्वातंत्र्य मान्य केलं, तर मोदींवर टीका करणं, त्यांच्या चुका दाखवणं किंवा जी मतं त्यांची त्यांना पटत नाहीत. संजय संजय एक लक्षात ठेवा, संजय जर त्याची वैयक्तिक मतं व्यक्त करत असताना तर त्याला एवढी पब्लिसिटी मिळाली नसती, हेही लक्षात ठेवा. संजय महाराष्ट्राची नाही, राष्ट्राची जी एका विशिष्ट प्रवाहाविरुद्धची मतं असतील, मग तो सत्ताधारी आता चौदा नंतरचा, त्याचं प्रतिनिधित्व करत होता हे लक्षात ठेवा. संजयच्या मताशी सहमत असलेल्या या देशामधला एक किमान चाळीस पंचेचाळीस टक्के वर्ग आहे. किती आहे? चाळीस पंचेचाळीस. ठीक आहे, मी थोडंसं मोदींच्या बाजूनी हे करतो, म्हणजे निवडणुकांच्या निकालाच्या आधारे जरी तुम्ही ॲनालिसिस केला तरी तुम्हाला असं दिसेल की ठीक आहे, पन्नास टक्क्याच्या पेक्षा खरं कमीच आहे. मोदींचीही मतं एकूण अगदी एन डी एची सगळी झाली तरी टक्केवारी ती पन्नासपेक्षा कमी आहे. यांची टक्केवारी ही चाळीस बेचाळीस आहे. त्या चाळीस बेचाळीस ज्यांना मोदी मान्य नाहीत, ज्यांना मोदींच्या कार्यशैलीविषयी आक्षेप आहेत, विचारपद्धतीविषयी आहे, त्यांच्या एका आविष्काराविषयी आहे, त्यांच्या विरोधकांशी असलेल्या वागण्याविषयी आहे, त्यांच्या निर्णयाविषयी आहे, तर तो विरोध नोंदवायचा नाही. लोकशाही आहे ना. हे काय चायना आहे का, हे रशिया आहे का, का हे नॉर्थ कोरिया आहे की इथे तुम्हाला बोलायचंच नाही? मग ती टीका केवळ ठीक आहे, तुम्हाला मोदी आवडू शकतात, मला आवडतात ना बाबा, मोदी मला पण आवडतात. मोदींचं सगळंच म्हणून मान्य आहे असं नाही ना. प्रत्येक आवडणाऱ्या व्यक्तीच्या शंभर टक्के सहमत असलं पाहिजे असं नाही. आणि जे आवडत नाही त्याच्याबद्दल तुम्ही बोलू पाहिजे, बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे. आणि लोकांच्या मनातल्या भावना व्यक्त करणं याच्यात काय गैर आहे? हे कसलं कर्म ज्याची फळं त्यांनी भोगावीत असं तुम्ही मानता. दुसरी गोष्ट, भाजपचा विरोध आहे ना या देशामध्ये. भारतीय जनता पक्ष हा एकच पक्ष नाही, इतर पक्ष आहेत. त्यातले काही त्यांना आता अनुकूल आहेत, काही प्रतिकूल पण आहेत ना, बहुसंख्य प्रतिकूल आहेत. काही तर अनुकूल प्रतिकूलच्या ह्याच्यातून नितीश कुमार, चंद्राबाबू हे सगळे जे आज त्यांच्याबरोबर आहेत ते कधी विरोधातही होते होते ना. तर त्यामुळे त्याही संदर्भामध्ये असं आहे की तुम्ही भाजपाविरुद्ध बोलणं म्हणजे काहीतरी पाप करणं आहे का? हे तुम्ही एकाने असं लिहिलंय, एकाने काय हजारोंनी लिहिलंय की हे कर्माची फळं आहे, दुसरं हे पापाचं प्रायश्चित्त त्याला मिळत आहे. म्हणजे सहानुभूती हा विषय नाही, एखाद्याला एखादा रोग होणं वगैरे त्या संदर्भात माझी दोन मतं आहेत, ती मी सांगतो नंतर काही. दुसरी गोष्ट अशी एक लक्षात ठेवा की काही सत्य ना ही आमच्यासारखी माणसं रिव्हील करत नाहीत, कारण एक त्या माणसांचा आब, रुबाब आणि त्यांचं एक प्रतिमा कायम ठेवायची असते आणि त्यामुळे ते काही सत्य असतात, ती कटू असतात, ती बोलायची नसतात. संजय तर असं बोलणार नाही, पण काही कटू सत्य असे सांगणं काही वेळेला औचित्यपूर्ण वाटत नाही, पण सांगितलं पाहिजे. आता तुम्ही संजयवर एवढं टीका करताय ना, तुम्हाला एक माहिती असलेल्या वर्तुळामध्ये सगळ्यांना माहिती आहे, सा शिवसेनेच्या वर्तुळात सगळ्यांना माहिती आहे, सामनाच्या वर्तुळात माहिती आहे, उद्धवला माहिती आहे, राज सगळ्या सगळ्यांना माहिती आहे. बाळासाहेबांनी त्यांच्या उभ्या आयुष्यामध्ये बाळासाहेब ठाकरे ही सही जर वगळली तर कधीही काही लिहिलं नाही, नाही लिहिलं. बाळासाहेबांच्या नावाने जेवढे अग्रलेख प्रसिद्ध झाले त्यातले मी आता त्यांचे सामनाचे नाही लिहिले, पण मार्मिकचे अग्रलेख लिहिले साडेसात वर्ष. प्रमोद नवालकरांनी आधी लिहिले, तेव्हाही माझा संबंध होता त्यांच्याशी. आणि नंतर संजय लिहित होता, मध्यंतरी अशोक पडबिद्री लिहित होता, या सगळ्यांशी माझे संबंध होते. संजयनी बाळासाहेबांच्या नावाने अग्रलेख लिहिले सामनाचे, त्यातले मी विधान करतोय आणि जबाबदारीने करतोय, सत्तर टक्के अग्रलेख उद्या काय येणार आहे सामनाचा हे बाळासाहेबांना माहिती नसायचं. उद्धवला तर नव्वद टक्के माहीत नसतं उद्या काय येणार आहे, बाळासाहेबांना माहिती नसतं. संजय लिहायचा. संजय जसं परकाया प्रवेश करतात तसं परमन प्रवेश करायचा आणि बाळासाहेबांच्या भूमिकेला एक आकृतीबंध देणारा, शब्दबद्ध करणारा असा अग्रलेख तयार करायचा. तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, शिवसेनेची अनेक धोरणं अनेक धोरणं महत्त्वाची धोरणं, त्यातले तपशील दिले तर आणखीन धक्का बसेल तुम्हाला, ही संजयच्या अग्रलेखामधून प्रथम प्रस्फुरित झाली आणि त्यानंतर ती शिवसेनेची धोरणं बनली. म्हणजे खरंच सांगू शकत नाही तुम्हाला, मी अतिशयोक्ती नाही करत आहे. आणि बाळासाहेबांच्याकडून अनेकदा मी संजयकडे मी प्रॅक्टिकली जातच आहे असायचो ना नेहमी, त्यामुळे अनेक वेळा बाळासाहेब त्याला फोन करायचे, अरे तू आज डायरेक्ट अडना अडवाणींवर, ते त्यांच्या भाषेत बोलायचे, त्यामुळे डायरेक्ट तू अडवाणींवरच चढलास, आज तू वाजपेयींनाच धारेवर धरलंस, हे काय आहे? त्यावेळेला संजय त्यांना सांगायचं की मी जे काय करतो ना ते साहेब तुम्ही माझे दैवत आहात आणि शिवसेना हे माझ्यासाठी एक मंदिर आहे, त्याचं पावित्र्य राखण्यासाठी, त्याचं महत्त्व राखण्यासाठी, सत्व तत्व प्रभुत्व महत्त्व राखण्यासाठी जे मला करावं असं वाटतं ते मी करतो. आणि दुसऱ्या दिवशी मग मी स्वतः बघितलं की दुसऱ्या एक दोन दिवसात वाढवानी, वाजपेयी हे सगळे यांचे इथले पण नेते हे त्यांच्या पाया पडायला बाळासाहेबांच्या आले की बाळासाहेबांना असं कौतुक आणि आश्चर्य वाटायचं की संजयने ठोकलं ते बरं झालं, नाही तर किंमत देत नव्हते अलीकडे आपल्याला. हे असे तर तुम्हाला पन्नास नाही जास्त इन्सिडेंट मी सांगेन की जिथे संजयने शरण आणलं त्याला, संजयने शरण आणलं. किंबहुना मी तुम्हाला असं विधान केलं तर तुम्हाला थोडं विचार करा आणि बघा की बाळासाहेबांच्या जाण्यानंतर शिवसेना जिवंत राहिली आणि ज्वलंत देखील राहिली, त्याचं श्रेय उद्धवला दहा टक्के आहे, नव्वद टक्के श्रेय आहे संजयला आहे. तुम्हाला शिवसेना ज्यांना कोणाला आवडते, ज्यांचं शिवसेना या संकल्पनेवर प्रेम आहे, संघटनेवर प्रेम आहे, त्या लोकांना मी विचारतो, तुम्ही सांगा ना, संजयला ज्या वेळेला हे लोक कर्माची फळं भोगतोय, बरं झालं वगैरे वगैरे असं तऱ्हेचं बोलतात, मर श्रद्धांजली इथपर्यंत जातात, त्यावेळेला तुमच्यापैकी कोणाला असं नाही वाटत की बाळासाहेबांच्या जाण्यानंतर ही शिवसेना जिवंत आणि ज्वलंत ठेवायचं काम संजयच्या लेखणीने केलं, काही प्रमाणात वाणीने पण केलं, पण लेखणीने केलं. सामनातून शिवसेना जिवंत राहिली हे लक्षात ठेवा, संघटनेतून जिवंत राहिली नाही, संघटनेतून नाही जिवंत राहिली, सामनातून जिवंत राहिली. सामनाची हेडलाईन, अरे भारतामध्ये एखाद्या वर्तमानपत्राची नाव घेऊन हेडलाईन, अग्रलेख, बातमी हेडलाईन होणं चॅनल्सची, हा अभूतपूर्व प्रकार आहे.
जगभर फिरलोय, ठिकठिकाणचा मीडिया मी पाहिलाय, असं एखाद्या संघटनेच्या मुखपत्राची हेडलाईन, हा ते तिकडे रशिया चीन वगैरे ते सोडा, असं नाही झालं. हे फक्त चमत्कार हा संजयनी केला, त्याच्या लेखणीने केला, त्याच्या विचारांनी केला, त्याच्या मुद्द्यांनी केला, त्याच्या युक्तिवादाने केला, नाही केलं दुसरं कोणी. त्याचंही श्रेय कधी तुम्ही देणार नाही का त्याला? दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की उद्धव हा फार लवकर थकला, त्याच्यामधला जोश ओसरला, त्याच्यामधली ऊर्जा खूप मंदावली. उद्धव ही एक दंतकथा म्हणून जिवंत ठेवण्याचं काम सुद्धा फार मोठं विधान वाटेल तुम्हाला, चौकशी करा, शिवसेनेच्या लोकांशी बोला. उद्धवला राजकीय दृष्ट्या जिवंत ठेवण्याचं काम केवळ एकट्या संजयने केलं, केवळ एकट्या. उद्धव मुख्यमंत्री झाला तो केवळ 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 संजयमुळे. शिवसेनेचा मुख्यमंत्री त्या सिच्युएशनमध्ये होणं शक्य होतं का सांगा मला? संजयनी शरद पवारांना आधी कन्व्हिन्स केलं, राहुल गांधीला कन्व्हिन्स केलं, सोनिया गांधीला कन्व्हिन्स केलं, त्याच्यासाठी एक व्यूहरचना केली आणि म्हणून भारतीय जनता पक्षाला धक्का देऊन त्यांचं सरकार केंद्रात असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये उद्धव मुख्यमंत्री झाला. उद्धवला मुख्यमंत्री करण्याचं दहा टक्के श्रेय शरद पवारांचं आहे, पंचवीस टक्के श्रेय मी सोनिया आणि राहुल गांधी यांचं कबूल करतो, बाकी सगळं श्रेय संजयचं आहे. संजयने व्यूहरचना केली आणि त्याच्यातलंही मी बोललोय, फार नाही बोललोय, पण शरद पवारांची इच्छा होती की संजयनी मुख्यमंत्री व्हावं. असं असताना संजयनी अजिबात एकदाही त्याच्यासाठी स्वीकृती दाखवली नाही. आणि नंतर अर्थातच वहिनींनी पुढाकार घेतल्यामुळे एकनाथ शिंदेऐवजी याचं नाव चाललं, पण ते चालल्यानंतर सगळ्यांची संमती घेऊन ते व्यूहरचना करण्यात संजय होता. संजयनी शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव मुख्यमंत्री बनवले, हे कर्म आहे, हे चांगलं आहे का ना वाईट आहे? त्यांनी त्याची भूमिका बजावली ना. आणि विरोधकांनी विरोधकाची भूमिका, तुम्ही आचार्य अत्र्यांना मोठे आपण का म्हणतो? त्यांनी संयुक्त महाराष्ट्राचा लढा दिला, निर्माण केला, त्याचं नेतृत्व केलं. त्यावेळेला संयुक्त महाराष्ट्रामध्ये त्यांनी ज्या प्रकारे काँग्रेसवाल्यांना झोडपून काढलं, ते झोडपणं आठवावं असं संजय राऊतचं लेखन होतं, होतं की नाही?
आचार्य अत्र्यांचा आपण गौरव करतो, त्यांना नाही असं म्हणत भोगा कर्माची फळं अमुक तमुक. मग आचार्य अत्र्यांची भूमिका आचार्य अत्र्यांनंतर सत्तारूढ पक्षाविरुद्ध आणि त्याच्याकरता जेलमध्ये पण गेला ना तो. त्याला आज जेलमध्ये घालायचं काय कारण होतं? त्याला जेलमध्ये घालायचं कारण एवढंच होतं की तो यांना आवरत नव्हता, याला विकत घेता येत नव्हता. दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की संपूर्ण संजयच्या आयुष्यामध्ये संपूर्ण संजयच्या आयुष्यामध्ये त्याच्यावर तुम्ही भ्रष्टाचाराचा आरोप कधीही करू शकणार नाही. ते पत्राचा आळ वगैरे सगळं काल्पनिक आहे, सगळं काल्पनिक आहे. आणि ते काल्पनिक आहे म्हणूनच ते बघा ना पुढे कुठे काय झालं त्याचं, काल्पनिक होतं. त्याच्या परत अशा तऱ्हेचा आरोप कोणी करू शकला नाही. मला माहिती आहे ना की ज्या वेळेला उद्धव ठाकरे आणि त्याची ती सत्तारूढ गँग आणि आधी विरोधी असताना देखील युनियन वगैरेच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये खात असताना संजयनी त्या सगळ्या व्यवहारामध्ये कधीही दलालाची भूमिका शक्य असून वटवली नाही, एकदाही नाही. मला माहिती असणार ना, कोणाच्या ऑफर्स असतात, हे असतात, ते असतात, तर ते कळतं आपल्याला. संजयवर तो आरोप कुठेही करता येणार नाही. एक काल्पनिक आरोप हा आहे नाही ना. त्या संजयला कर्माची फळं, कर्माची फळं म्हणजे त्यांनी शिवसेना जिवंत ठेवली, ज्वलंत ठेवली, बाळासाहेबांच्या मुलाला मुख्यमंत्री केलं, शिवसेना बाळासाहेबांनंतर अस्तित्वात ठेवली, रिलेव्हंट ठेवली. ही पाप आहेत का पुण्य आहे? विरोधी पक्षाच्या नेत्यांनी जसं वागायला हवं, विरोधी पक्षाच्या वर्तमानपत्रांनी जसं मुखपत्र म्हणून काम करायला हवं ते काम केलं. ठीक आहे, तुम्हाला नाही पटलं ना, नाही पटलं ठीक आहे, असं थोडंच आहे की तो म्हणतो की माझं सगळंच पटवून घे. पण मी तुम्हाला सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांनंतर, छत्रपती संभाजी महाराजांनंतर जसं महाराष्ट्रामधली स्वराज्याची मशाल तेवती ठेवली असेल जर कोणी तर ती धनाजी संताजींनी ठेवली. हा धनाजी आहे, हाच संताजी आहे आणि यांनीच ती मशाल, जी आता मशालच आली त्यांच्याकडे, ती पेटती ठेवली. आणि असं असताना ज्यावेळी तुम्ही निर्दयपणे कॅन्सरग्रस्त संजयला भोग पापाची फळं असं लिहिता, त्यावेळेला तुम्ही त्याच्यावर नुसता अन्याय करत नाही, तर या समाजामधल्या प्रतिकाराच्या प्रतिघाताच्या अशा जनमानसाच्या प्रतिक्रियांनाच तुम्ही पाप समजता. संजयनी जे केलं ते कर्तव्य केलं, ते कर्तव्य करणं अपेक्षित होतं. त्याच्याबद्दल त्यांनी एवढी निंदा नालस्तीही सोसली. आपण आता नाव घेतलं की तुम्ही म्हणाल की याच्याची कुठे पूर्ण, पण आपल्या समाजामध्ये कायम सरकारविरुद्ध ज्यांनी ज्यांनी लढे दिले त्यांनी काय काय भोगलं हे आपण वेळोवेळी पाहिलं आहे. आज दुसऱ्या आणीबाणीच्या सारखं स्वरूपाची राजवट असताना आणीबाणीत ज्या पद्धतीने काही लोकांनी जीवावर उदार होऊन काम केलं, वर्तमानपत्रात काम केलं, यदुनाथ थत्ते माझे काका, त्यांनी तर आणीबाणीविरुद्ध दिलेल्या लढ्याचं ऐतिहासिक नोंद आहे. मी असं सांगेन की संजयनी काहीतरी ऐतिहासिक कामगिरी केली, त्यांनी शिवसेना जिवंत आणि ज्वलंत ठेवली आणि सामान्य माणसाच्या मनातल्या असंतोषाचा आवाज त्यांनी प्रगटवला. हा अपराध आहे, हे पाप आहे, हे असं कर्म आहे की ज्याची फळं कॅन्सरमुळे भोगतोय असं तुम्ही म्हणता. आणि ज्यांना कॅन्सर झाला त्यांच्यापैकी काहींची नावं सांगितल्यानंतर मग मला सांगा की त्यांची कुठली कर्म त्यांना भोगायला लागत आहेत अशा फळं सांगा ना. प्रकाश आमटेंनी काय असं कर्म केलं आयुष्यामध्ये की त्याला हे भोगावं लागलं? सांगा. मी बाकी पुष्कळ नावं घेऊ शकतो, पण प्रकाशचं मी एवढ्याकरता घेतो की त्याचाही माझा जीवाभावाचा संबंध बाबा आमट्यांमुळे आला, माझ्या मनात त्याच्याबद्दल आदर आहे. त्यामुळे हे विधानच मुळामध्ये चुकीचं आहे की त्याच्या कॅन्सरचा काहीतरी भोग पापाची फळ अशी संबंध आहे आणि त्याने कुठलंही पाप केलं नाही. त्यांनी जे केलं ते पुण्य होतं आणि ते गरज होतं आणि ते सामाजिक गरजेतून केलं. याकरता स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये लोक फाशी गेले. आताही स्वातंत्र्यपूर्व काळातली स्थिती असती तर त्याला फाशी दिलं असतं तर मला आश्चर्य वाटलं नसतं, इतकी परिस्थिती आहे. स्वातंत्र्य असल्यामुळे तो फाशी गेला नाही एवढंच. पण मला असं वाटतं की इतके निर्दय होऊ नका, नका होऊ इतके निर्दय आणि कर्माची फळं भोगतोय अशी भाषा करू नका. आजार हा आजार आहे, ह्या आजाराचा त्याच्या या गोष्टींशी संबंध जोडणं हा निव्वळ नीचपणा आहे. संजय, लवकरात लवकर बरा हो आणि पूर्वीसारखाच तेजानं, धैर्यानं आणि लोकांचा प्रतिनिधी म्हणून परत उभा राहा. शुभेच्छा.